कोते आणि सर्ग घेऊन चालले इकाव.
तो आपला फोटो काढणं मग सगळीकडे दाखव.
इका.
इकाव मसल्या चालल्यात.
काही नाही पाहिजे.
आणि तिथे साऱ्या गावी पासना वळलं पासना सगळं फोटो.
आणि
पारणार.
मावशी सबस्क्रायबर आता आपल्या.
अरे बाण म्हणा.
तर नडुवा घ्यायचे ना म्हणा रव्या जायचं आहे.
100 रुपयाची.
आईची सुरुवात.
मला 50ची दे, 100ची दिलं तिने काय
नाही काटे
आई आधी पहिले मस्तपैकी पानसुपारी खाणार.
मग ती मला घ्यायची होती मांडीला.
तर आम्ही देखा काय मावरा घेऊन चाललो.
पकडून घेते.
ढोम्या, काटेरी, बोईटा, शिंगटी, डालबी सगळा मावरा मिक्स आहे.
मला काय लागत संघ आपण संघ बिंघ नाही काही. हा कुणाचा मग
आणि एक बादली भरून पण घेतलंय.
मांडीला कुठे जाडीत का बारीक?
होय का बाई?
आमचा पहिलाच गिराईक आमच्याच कुणबीवाडीतील
बाहेरच लागले करायचे. बाली मावशी.
बाली मावशी. हा
कशी केली
मी कशा ठेली आणू?
मग आता आता मी पुन्हा केलं.
आता कशात न्यायची?
मच्छीला आल्या खाली, तुम्हाला उचलून देव. तर आल्या गणेशनगर गावात बाईकवर बैसून मावरा घेऊन आल्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ दुपार. आज दुपारचं 1 वाजता आल्यावर आम्ही मावरा घेऊन इकावला. मस्तपैकी शेलबेल मावरा आहे, मिक्स मावरा आहे सगळा. मंदीला, ढोम्या, काटेरी, सालवाली पोरा बोंबालतात. तर आपल्या गावाकडच्या छोट्या छोट्या शाळा, त्या छोट्या छोट्या शाळेंचे विद्यार्थी छोटे छोटे आणि भरपूर कमी संख्या राहिले गावाला. असो, तर आता आपण आल्यावर गणेशनगर गावात मावरा घेऊन आणि गेलंय मावराचा घमेल घेऊन डोक्यावर मावरा इकावला. तर नेहमीसारखंच आज पण फिरणार आहोत, पण आज लेट आलो आपण. आज आता 1 वाजून 10 मिनटं होते, कारण होरे आलो लेट. आणि ताजा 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 मावरा घेऊन आलो आपण थेट. ही गणेशनगरची दाग बाईकनी चरून आलो आम्ही. मस्त बारके बारके खारी असतात ना, खार माहिती आहे ना, खार ते दिसत होते खालती. ऐसे ऐसे उड्या मारत गेले. तर असे लाईव्ह गोष्टी आणि पक्षी पण देखावला भेटतात. सकाळच सकाळच भेटतात. आता दुपारचं आलो आम्ही. आणि आज आहे ना सकाळपासून म्हणजे रात्रीच अर्ध्या रातचंच काहीतरी पाऊस चालू झालेला आहे. तो सकाळ अजूनपर्यंत थोडं थोडं बारीक बारीक पडत आहे. तो अजूनपर्यंत नॉनस्टॉप पाऊस पडते. मी रेनकोट वगैरे सोबत घेऊन आलो तर रेनकोट ठेवल्या.
आईने मेंटो आणलंय डोकंवर. तर देखूया आजचा प्रवास कैसं होत आहे. मस्तपैकी सगळा हिरवागार पावसाने तर दिसतंय, पण यावेळी आहे ना ॲक्च्युली ऐसा बोलतात आपलं गावाकडचं शेतकरी की एवढ्याला भात पिवळं पडावं पाहिजे होतो, कापावला म्हणजे कापावसारखं हो पाहिजे होतो. भात तर झालंय, पाऊस थोपल्याशिवाय भात काही सुकणार नाही आणि कापणीला काही सुरुवात होणार नाही. यावर्षी मे पासूनच पाऊस सुरू झाले, तो अजून काही थोपही नाही, तो पावसाचं नाव घेई नाही. आणि नवरात्रीचं दिवस चालू आहेत, आजचो सहावं दिवस काहीतरी, आज 27 तारीख आहे, सहावी माळ.
50 रुपयाचं द्या तो ना. अजून एक द्या. होमिओपॅथीला बदला बाय म्हणजे मग काय घ्या?
मग.
गणेशनगरला काही जास्त खपला नाही, आता पुढच्या गावात जातावं लागेल.
मोठे टाका, काटेरी नको हा. त्याची काटेरी परत घेतलेली दिली त्या पोरीला. त्याच्यात शेवट बघा काय.
तर आता आम्ही कासेखोल गावात आल्या, आता तरी खपते काय देखूया. म्हावरा आपला कासेखोलला पण जास्त नाही खपली वाटते ना. काटेरी इच्छी
नको काढू.
नाही.
नाही. बस नाही इच्छी. काय इच्छी दिलीस? भले खाऊ. उद्या बच्चा केलं ना हा.
तर आता आम्ही चोरवली गावात आलो. परत पाऊस पडायला सुरुवात झाली आणि उपवासाचा दिवस चालू असल्यामुळं म्हावरा जास्त खपाई नाही आणि रोज म्हावरा येते ना, आता जास्त म्हावरा सुके नाही. जवरा बोटीने म्हावरा येते तवरी लोक इकावला येतात, इकणारा पण जाम जायल्यात. आता गणेशनगर आणि कासेखोलला पण कोणतरी म्हावरा इकून गेला, त्यामुळे आमचा जास्त खपला नाही. तेच आम्ही आलो दुपारचं लेट, काय होतंय आता पुढं समजेल काय होतंय. आता भारत गॅसवाले आलेत, सिलेंडर घरपोच.
काय घेतो?
काटेरी बाटली अरे गावरा फक्त अर्धा गमेल चोरावल्याच्या गावात खपला. आणि आता आम्ही गायमुख आलो.
चोराव्याच्या गावात नाही तिथं खपून
चोरावल्या नाही कोणीच घेतला.
आईच्यासोबत मी चोरवली गाव नाही फिरलो, तसंच बैसून होतो बादल्याच्या पाराने।
मला घे झोंबाय झोमिया बांधायला हे बघ.
आणि आता गायमुख पन्हेळी गावात आयल्या.
तुझा उपास आहे? हा? उतार ये. अगं, तुझा उपास आहे? माझा
मग घेता तेव्हा कसं यूट्यूब व्हिडिओ बनवत आहेत. <laughs>
तुला जा दे मग बायको नको. गप. ताटा होतं ना बायकोत ना. हा काय फुले तुम्ही एक एक खाल्ले झाले. ठाव का? जा दे. ठाव का हा? कदा जा कसं काय निवड
शिंगटी आहे ती, शिंगटी नाही खात.
नको मला नाही आवडत. नाही वसमान.
<laughs> काय काय लोकांना आवडतं.
नको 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 नको.
कोणीच नाही दिसत गावात. आता झाडा मस्त लावल्यात.
हत्तीने पण बत्ती लावलंय.
तर आता हत्तीचा पाऊस निघालाय.
किती दिली? गेला का आवाज गेला, वास गेला बघ.
नको कोणाचं काय एकटीला त्या ठेव का?
नको नको.
हा
मंजूर.
हो आता जाणी तुम्ही वरती गेली होती ती सिलेंडरच्या गाडीशी. ती सोनीबाई एकसारखी सांगते का तिच्याकडे जा, एकसारखी सांगते का जा, विसरशील घ नाही तर मग मना बोलतील.
मला माहिती आहे.
नाही मना बोलतील त्या मग.
<laughs>
संध्याकाळी नको माझे.
हो कामा करणे ना.
हा.
वट्यावर का कशी रांगोळी आणि आता या धूप आणि फुला मांडल्यात. हे नवरात्रीच्या पूजन आहे. ऐसं 9 दिवस वट्यावना पूजन केलं जातं. काय आहे ना, बहुतेक वट्यावना म्हणा दिसली तशी फुलं मांडलेली. आई आपल्या गावात नाही तसं.
आपल्या गावात काय काय भाई
मांजरीसाठी मच्छी. काय थंडी लागते?
नाही थंडी लागली भावा.
यांनी टोपी बिपी घातली ती.
मिरची दे मिरची.
50ची घ्या.
ना नको बा, मी एकटा माणूस काय किती करणार? मी एकटा माणूस.
50 रुपये वाटा.
20ची बोलतो दिले की.
अरे इतकी काय?
हा 20ची काय ते म्हणतात तुझची दे बाया.
करायचं असेल ना.
और
अरे चांगली आहे आपली.
घरातली आहे ना.
घरात.
<laughs>
चल चल बघू आता. टाक थोडं. बाबू आहे. चल बघू दे आता. सामने. ह्याच्यामध्ये तेलामध्ये
20 रुपयाची किती येणार? ठीक आहे बस ना.
बस झाली.
काय बनवणार आता?
हा खा हा खा.
काय बनवणार?
हा?
काय बनवणार?
ते माझ्या ह्याच्या चण्याच्या पिठामध्ये.
अच्छा फ्राय
बनवणार. मध्ये फ्राय करायचं. तू गाडी आणलीस काय?
चण्याच्या पिठामध्ये.
हो, गाडी आणलीस तू?
हो.
चल बाजू, उठ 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 आता चल. काम कर.
अख्खो गाव फिराव झालंय. मावरा कोण जास्ती घेत नाही. उपासा चालू आहे उपासा. घर दे काय वसार परून पूर्ण खराबच झाले, कोणच राहत नाही. घराचा टाला पण जंगालय शाप. तर भरपूर दिवसांनी आज पन्हेळी गावच्या बौद्धवाडीत जाऊया. आणि ह्यातनं गाव मस्त दिसतं, गायमुख पन्हेळी गाव. इकडं मस्तपैकी शेत आहे आणि इकडं गेट आहे बौद्धवाडीत जावाला. या आता बुद्ध विहार आहे, त्रिरत्न बुद्ध विहार.
या घराला ते का कसलाच गावात पूर्ण झाराई घेरून टाकले, ताणं बी नाही. आणि आता एक घर आहे, ही सगळी बंद घरं आहेत, बंद पडून पडून झाल्यात ते का कशी. कोंबऱ्यो ते का थंडाईल्यात, पूर्ण भिजल्यात पावसात.
Haridas फोन आहे तुझा माझ्याकडे.
हो, नंबर आहे माझा.
माझा बायचा हा पोरगा.
हो.
हे काय हे काय
आता पण झोपत नाच उठले वाटते. पापलेट चालेल, येतात पापलेट आता नाही आहे.
येतात मग इथं तळ्याला भरपूर बघितली होती आपली वाचवाले आहेत त्यांच्याकडे होती.
हा ना.
पापलेट
एकदा तर भरपूर आलेली, 300 रुपये किलो गेली एवढी आलेली.
अरे हो,
काय कमी जास्त किंमत होत राहते.
तुम्ही काय का मंदिला मुंबई खाल्लीस मंदिराच्या आम
<laughs> मुंबईला होत्या
त्यांच्याकडे.
हो, उद्या रविवार.
काय बनवले मच्छी?
मच्छी काल आम्ही आता आणली
तल्यात ना. अच्छा.
तल्यात ना, म्हणजे होती ताजी होती काटेरी आणली. म्हणलं आपल्याकडे एक काल कोण आलंच नाही.
काल गालमुखला कोणच नाही आला?
कोणच नाही बा मायमुखला.
आज कोण आलेलं काय सकाळी?
कोण नाही. तिकडं आला असला तर काय आपल्याला माहिती.
कधी कधी बौद्धवाडीत नाही येत ना.
कोण नाही.
अच्छा हां.
धर्मबाय धर्मबाय काकी.
आज पाऊस पण जाम आहे.
पाऊस पण जाम आहे, काय सुकवतील.
सुकवायला तरी हाय.
काय गो माझे सगळ्या वाटून
पाऊस पण सुकून नाही देत मच्छी.
मग
सगळं चबुरिस्तान लोकांची भाता कापाव झाल्या.
पावसानं नुकसान.
कापाय झाली आहे,
हो, कापायचं
मग
नाही तर काय आज तर त्यांनी दलानच घालून ठेवलंय.
ठेवलंय.
सकाळपासून.
हती निघाला ना.
आता निघाला काय?
हो, हती निघाला.
हा,
हाती निघाला ना.
हा, रात्री
हा
हा, रात्री मग ते हातीनेच हे केलंय.
झाले. हा, त्यांनीच गेलंय सगळं.
बरोबर.
सगळा घुमघुमाट केलंय.
तो आता हाती हा मातीच काढणार, मग हाती मातीच काढणार.
मातीच करणार. चांगली चांगली शेतीवाडी वेच झाले लोकांची बिचाऱ्या.
पूर्वी हातीच्या अगोदर अंगणा वगैरे करून व्हायची.
हो मग.
आता हे अंगणा नाही म्हणून करायला.
आणि पाऊस चालू पण मे पासून झालाय.
हो, मे म्हणजे म्हणजे एक महिना जास्ती.
मे महिन्यात झालंय चालू, एक महिना झाले.
चला येत
6 महिना वहिनी पाऊस काय माणूस करील.
याला नेऊ काय आमच्यासोबत?
तो त्यांचा अडचण आता
चला टाटा बाय बाय. येतोस.
समजत.
चिकाट चिकाट झाले मटमटीत.
चौकाशे चौकाशे झाले
ह्यांना नाही चिकट बिकट नाही.
काल मी पडला तिथं
बापरे,
आफाटला दणकट, पाय सरला तो.
पण पडलो ओरलं ते बहुधा ताटीस.
भोपलंच ताणू दे का कदायले. मस्त झाडात बौद्धवाडीत पण. आणि बहुतेक घरं बंद. वाडीतली मला वाटतं 4-5 घरं फक्त चालू असतील.
धावतंय बघ. बघी आहे ना.
हा हा. जा तू खा जाता नुसतं नुसतं डलापतंय. हे
हम्म.
ना. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही कुठे चालला बेचकी घेऊन?
ते माकडं इकडं येतात ना शेतावर.
हां हां हां.
नाही, आम्हाला आवाज आला तसा तिकडे.
तिकडे जोरात पाऊस पडतो.
आता ह्या गाडीवर कसं झालं, गार किती वाटतंय. आई, रेनकोट आहे काय?
4 वाजले.
रेनकोट आहे?
नाही, हा रेनकोट आणलाय. सकाळपासून पाऊस, मग रेनकोट आणायलाच पाहिजे.
मग सगळं गार. <coughs>
थंडी पडायला सुरुवात होते ना आता या टायमात.
हम्म. उलट झाले चक्र सगळं तुमच्या राज्यात.
पाऊस. आमच्या राज्यात.
हं, थंडीचा टाइम आता हा पाऊस पडताय. उन्हाच्या टायमात पाऊस पडताय. 5 महिने झाले पाऊस पडताय. सहावा.
चारची गाडी गेली आणि गायमुख गाव पण आमचं फिरून जायले. आता मालुकवाडी गावात जाता नाही का आई?
काय दादा.
तर आता आल्यावर बोरीचा माल या गावात. मालुकवाडी गावात जायचा कॅन्सल झाला आणि इकडे आल्या बोरीचा माल. तर बोरीचा माल या गावात आहे ना, आम्ही भरपूर दिवसांनी आल्या. हो हो, तुम्ही बरे आहात ना? हे तर कोंबड्या बसल्या आहेत गेटवर तुमच्या. मामा बरे आहेत ना? झाडासमोर मस्तच भाजीपाला लावला.
काय खेळता ठेवतात या का?
घरासमोर मस्तच भाजीपाला. केलटा घरात पण येतात.
मग घरात म्हणजे.
अरे बापरे. हो, चूल पेटवायचा टाइम झाला ना.
हो. हा हिरा बरी आहे ना?
हो, बरी आहेत. तुम्ही?
तांडेलकर हिरा.
हम्म.
हा.
हिरा तांडेल ना?
हा.
बरे आहेत.
ती आमची मैत्रीण संदीपासना बोलवताय.
अच्छा. हां.
ते गाडी नाही ते कुठं जाशी.
हम्म. गारी घोरा नाही.
हो, गाडी आता का इथं जातो दगड घुमला तर तिथनं चालत जाय होतं ना.
हां, डगरकुंभपासनं मजगावला जायला कायच नाही.
हो, आणि मजगाव तरी रिक्षा मिळली तर ठीक.
हम्म.
नाही तर मग.
बरोबर. मजगावपासून एसट्या जातात ना आमच्या गावात.
कुठे टाइम माहिती पाहिजे ना आपल्याला.
हे काय तेरीची पण भाजी लावली हो?
ती आलू वडी वड्या वड्या बनवतात ना.
हा, आलू वडे, आलू वडे. हां. हे काय करीपत्ता.
पण आहे साधे.
हो, जास्वंदी.
हम्म. फोटो काढून.
वांगा.
ही जाडची भाजी.
तो हा हल्दीचा आहे काय?
हो, तो हळदीचा.
वांगा आणि तिकडे जास्वंदी आणि काही सीताफळ.
तिचा पण नाही. ती फुलांची झाड आहेत दोन, जास्वंद आहे आणि तो सफेद फुल आहे. सफेद फुलाचा
अच्छा, हा सफेद फुलांचं झाड आहे.
आणि तो आला.
हा, खजूर. हा हा ना.
हा. हा, आणि तो आला. तो बघ ते
आलाचा चहा टाकतात तो ना. आलाचा पण झाड आहे.
आण चावका.
चांगली दे हा. हा हा का असा.
जा आण चावका.
यांची म्हणजे झाली. आज सगळ्यांचाच उपवास वाटतं, शनिवार.
नाही, ते बाबा गवळणी लक्ष्मी नारायणाचं देऊळ आहे ना होया. ह्याच्यात लक्ष्मी नारायण ना.
हो, देवी बसली तिकडं.
अच्छा, देवी बसवले.
जा.
पैसे टाकले पलते.
नाही.